हस्तांतरण शुल्क सिडकोकडून रद्द, नवी मुंबईकरांच्या लढ्याला अखेर यश. जय शिवराय मित्रांनो आणि आपल्या सर्वांचे स्वागत. आजच्या या नव्या भागामध्ये आपल्यासाठी खुशखबर घेऊन आलो आहे मित्रांनो. पुढे जाण्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. मित्रांनो, घर हस्तांतरण करताना सिडकोकडून आकारले जाणारे हस्तांतरण शुल्क सिडकोने रद्द करावे यासाठी नवी मुंबईत सामाजिक संघटनांनी पुकारलेल्या जनसामान्यांच्या लढ्याला अखेर यश आले आहे. महिनाभर केलेल्या पाठपुराव्यानंतर हे हस्तांतरण शुल्क रद्द करण्याचा निर्णय अखेर सिडकोच्या वतीने घेण्यात आला आहे. त्यामुळे यापुढे घर हस्तांतरण करताना सिडकोला द्यावे लागणारे हस्तांतरण शुल्क यापुढे सिडकोला द्यावे लागणार नाही. सिडकोने हस्तांतरण शुल्क रद्द करावे यासाठी नवी मुंबई सिटीजन्स फाउंडेशन, सहकार भारती, नवी मुंबई हाऊसिंग फेडरेशन व नवी मुंबई व्यापारी महासंघ या नवी मुंबईतील चार मोठ्या संघटनांनी आवाज उठवून एक लढा उभारला होता. तसेच शहरातील